वर्धा येथे शालेय जेवणाच्या आहारात आढळले अळ्या व सोंडे. नगर परिषदेच्या सेंट्रल किचनचा बोगस अन्न पुरवठा, बालकांच्या जीवाशी खेळ. स्थानिक वर्धा शहरातील बुनियादी प्राथमिक शाळा आणि महिला आश्रमशाळा येथे आज दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी शाळेत मिळणारे शालेय आहारात भाजींमध्ये अळ्या व सोंडे आढळून येण्याची घटना उघडकीस आली आहे. विद्यार्थ्यांचे पालक शाळेत गेले असता हा प्रकार उघडकीस आला आहे. वेळेवर तक्रार केल्याने संबंधित मुख्याध्यापक श्यामला चौधरी यांनी देण्यात आलेला आहार घेण्यास नकार दिलाय. हा आहार वर्धा शहरातील 35 प्राथमिक शाळांना याच नगर परिषदेच्या माध्यमातून चालवित येणाऱ्या सेंट्रल किचनमधून या अन्नाचा वाटप केला जातो. ही सेंट्रल किचन नगर परिषद अंतर्गत कंत्राटदार नेमणूक करून त्यांना शाळेत आहार आणि अन्न पुरवठा करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. अशा बोगस अन्नामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होत असल्याचे दिसून येत आहे. अशा भेसळ कारभारात कोण कोण अधिकारी वर्ग सामील आहे व त्या कंत्राटदारांवर कारवाई होऊन लायसन्स रद्द होणार का, अशी चर्चा जनतेच्या माध्यमातून पुढे येत आहे. सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS 24, Wardha.